संयुक्त जयंती महोत्सव समिती मिरज यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त उत्साहात साजरी. सिव्हिल हॉस्पिटल चौकात लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण अभिनंदन केले. नंतर जिलेबी, पेढे आणि दुधाचे वाटप करण्यात आले. माजी सभापती सुरेश बापू आवटी, भाजप नेते सचिनदादा जाधव, संयुक्त जयंती उत्सव समिती अध्यक्षा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला तालुका अध्यक्षा सौ नीताताई आवटी. यावेळी उपस्थित मान्यवर माजी सभापती संदीप नाना आवटी, जयंती उत्सव समिती संस्थापक अध्यक्ष मनोज कांबळे, उद्योजक विनायक यादव, माजी नगरसेवक अजित दोरकर, वंचित बहुजन आघाडी मिरज शहराध्यक्ष सतीश शिकलगार, चंद्रकांत मेंगुरे, ईश्वर जगनाडे, महेश तांबडे, गौतम आठवले, विशाल खांडेकर, सौ राणीताई सावंत, सुजाताताई मोरे, सुप्रियाताई भोसले, तबस्सुम मुल्ला, असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थित अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं.
जयंती आज आपण इथं सिव्हिल चौकामध्ये सादर करत आहोत, साजरी करत आहोत. तर या जयंतीनिमित्त डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा कालक्रम पाहिला तर पोवाड्यातून त्यांनी लोकप्रबोधन केलेलं, परत संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांचं योगदान फार मोठं आहे. त्यांचा आदर्श सर्व समाजातील थरांनी घेतला पाहिजे व आजच्या युवकांच्या पुढे जे आव्हान आहेत रोजगारीचे, बेरोजगारीचे, त्यांच्या पुस्तक वाचनातून सुद्धा आपल्याला प्रबोधन मिळू शकते. केवळ मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा त्यांची लोकशाही अण्णाभाऊ साठेंची ज्या साहित्य आहे ते वाचून घ्यावे व आपण समाजापुढे एक आदर्श दाखवावा, अशी मी सर्व युवकांना, युवतींना आवाहन करतो व पुन्हा एकदा जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.